संपल्यानंतर चंद्रबाबू होते, सगळे होते, सगळा अख्खा प्रेसच्या प्रेस विलासराव जमा झाला. बाकी सगळ्या मुख्यमंत्र्यांना सोडून दिलं. ही जी स्टाईल होती विलासरावची, त्यांचं जे काय सगळी अदा होती, तुम्हाला सांगतो, तुम्ही हे मग पुस्तक आणलं, त्यातले फोटो तुम्ही बघा साहेब, क्लिंटनच्या समोर विलासराव ज्या स्टाईलने बसलेत ना, अमेरिकेचा अध्यक्ष कोण आणि मुख्यमंत्री महाराष्ट्राचा कोण असा प्रश्न पडेल, अशा स्टाईलने बसलेला आमचा मुख्यमंत्री आहे. एकाच वर्षात पुतीन रशियाचा अध्यक्ष आणि अमेरिकेचा अध्यक्ष या दोघांनाही रिसीव्ह करण्याचा या देशातल्या कुठल्याही मुख्यमंत्र्याला आलेला नाही, तो विलासरावला आलेला. राजेश खन्ना आणि अमिताभ शेजारी बसलेले विलासरावने टाकले, तर राजेश खन्ना थोडासा लाजल्यासारखं झालं, म्हणाले क्या अपने से ज्यादा हिरो लगता है. साहेब, असा फार विलक्षण माणूस होता. ते किती आहे मला माहीत नाही, पण धीरजजी तुमच्यावर खूप चांगलं वय आहे, तेव्हा मी असेल का नसेल, पण हा आमचा विलासरावचा सुपुत्र महाराष्ट्रातला फार मोठा माणूस होणार आहे, मी आज सांगून जातो. आणि ज्या दिवशी तो तसा होईल त्या दिवशी माझी फक्त आठवण करा की हा माणूस बोलून गेला. एक, दोन, गेल्या 60 वर्षात माझे राजकीय अंदाज कधीही चुकलेले नाही. विलासराव ज्या दिवशी पराभूत झाले त्यांचं मुंबईला जेव्हा भेटले, आम्ही एकमेकाच्या गळ्यात गळा घालून रडलो. विलासरावांच्या डोळ्यात पाणी आलं होतं, हिमतीने उभे राहिले. तर म्हटलं विलासरावजी फिक्र मत करो, एक दिन आपका पक्का है. किती सांगून काय सांग. विलासराव हा विलास होता, त्यानं ज्याला हात लावला त्याच्या आयुष्याचं सोनं विलासरावने केलेलं आहे. कुणाची माती कधीही विलासरावने केलेलं नाही. त्याचं नाव विलासराव देशमुख आहे. आज मी इथून जाताना महाराष्ट्राला ओरडून सांगेन की आमच्या पुढच्या 5-10 वर्ष 20 वर्षासाठी आम्हाला महाराष्ट्राचा एक चांगला लीडर मिळालेला आहे. मी भाषणाकरता अजिबात सांगत नाही. मी इथे येण्यापूर्वी असं मला खरंच वाटत नव्हतं की तुम्ही इतकं चांगलं बोलू शकाल. माझ्याबरोबर लपालपी काय नाही, मी लिहितो ते उघड नावाने लिहितो, बोलतो ते उघड नावाने बोलतो, ते सगळं तुम्हाला जमलंय.
तुम्ही संस्थेत जीव घालून जे मागच्या पिढीला जमलं नाही ते नव्या पिढी अधिक चांगलं करेल याचा माझ्यावर 100% विश्वास आहे. तुम्ही एक चांगलं करा. पूर्वी फोन केला, साहेब कुठे आहेत? साहेब पंचायत समितीच्या मिटिंगला गेले. आता 50 घरात बाप्या फोन उचलतो, म्हणतो बाई साहेब पंचायत समितीच्या मिटिंगला गेले. म्हणते की नाही म्हणते? कोणामुळे झालं ते? विलासराव देशमुख आहे. आता शेवटची विनंती करतो, जेवढ्या माय बहिणी इथं आहेत आणि जेवढे पालक आहेत त्या 5 मुलांना बक्षीस मिळालं, तुमच्या मुलांना बक्षीस मिळालं पाहिजे अशी ईर्ष्या पुढच्या स्पर्धेसाठी ठेवा. आणि तुमचा घरातला मुलगा तुमच्या शाळेच्या अभ्यासाच्या खेरीज महिन्याला 5 पुस्तक घ्या, त्याच्या हातातला मोबाईल काढून घ्या आणि त्याला 5 पुस्तक आणून द्या की नाही ही 5 पुस्तकं तू वाच. शाळेच्या अभ्यासक्रमाच्या खेरीज तुमचा मुलगा काय वाचतो याकडे तुमचं अजिबात लक्ष नाही. मी तुम्हाला सांगतो, ना आईचं, ना बापाचं, ना बहिणीचं, ना आत्याचं, ना मावशीचं, कोणाचंही लक्ष नाही. मुलं वाचत नाहीत साहेब. म्हणून तुम्ही पुढे जेव्हा स्पर्धेला जाल, व्याख्यानात जाल, तेव्हा 10 गोष्टी डोक्यात ठेवा. सेव ह्याच्यात नाही करायचं, ह्याच्यात करायचं. आम्हाला आमच्या आईवडिलांनी लहानपणी सेव इथे करायला शिकवलं. बेकम बे, बेदुणे चार, बेत्रिक सहा, बेचोक आठ, बेपंचे 10, हे इथं सेव झालं. शुभम करोती इथे सेव झालं. इथे जे सेव होईल ते तुम्हाला आयुष्यभर मदत करेल. इथे जे सेव होईल ते आठवलं ते कुठे तुम्ही पहिलं पुढं निघेपर्यंतच अर्ध तुमचं वेळ निघून गेला. हे गरजेपुरतं आहे, कामापुरती सोशल मीडिया आहे. एवढं लक्षात ठेवा, सोशल मीडिया करता तुम्ही नाही, तरुण नाही. की चीनचा हल्ला झाल्यानंतर पार्लमेंटमध्ये उभे राहिले आणि पहिलं वाक्य बोलले, चीन चीन है लेकिन हम प्राचीन है. ते यशवंतराव होते, ते वसंतदादा होते, ते विलासराव होते. केला की 1960 ते 1995 महाराष्ट्रात पहिली आलेली मुलं आता काय करतात? तुम्हाला खरं वाटणार नाही, 60 मुलं, 30 दहावीतली आणि 30 बारावीतली, त्यातली 7 मुलं पहिली आलेली त्यावेळची नामवंत म्हणून नाव घेता येईल अशी आहेत, बाकी सगळे ॲव्हरेज आहेत. तेव्हा तिथे बसलेल्या महिला आहेत ना, भगिनी, त्यांना मोठा ते मुलाला पाठीवर त्याचा जीव घालून 90-95 अजिबात त्याच्या लायकीने त्याला करू द्या सगळं.
मी मुलीला सांगितलं, तुझ्या मुलाला मी घडवतो. त्याला इतिहास माहिती का? 9 ऑगस्ट माहिती आहे का? 15 ऑगस्ट माहिती आहे का? 26 जानेवारी माहिती आहे का? तू सांगतेस तर का त्याला? तुला तरी माहिती आहे का म्हणजे 9 ऑगस्ट म्हणजे काय झालं देशात ते? तुलाही माहित नाही. मी त्याला असं चौफेर तयार केला. मी त्याला गोष्ट तानाजी, बाजी सगळं सांगतो, शिवाजी बाजी असं लढला, महाराज गडावर गेले, त्यांनी तोफाचे 5 आवाज केले. एवढंसं पोरगं तो म्हणाला, आबा तोफाचे 5 आवाज करेपर्यंत महाराजांनी वेळ का काढला धक्का, बाजीप्रभूला मोबाईल काढून केला. मी मुलीला बोलवलं, म्हटलं तुझ्या मुलाने असं उत्तर दिलं, त्याचा अर्थ कळतो का तुला? त्याचा अर्थ असा आहे की त्याला बाजीप्रभू कळलेला नाही, मोबाईल कळलेला आहे. बाजीप्रभू त्याला सांगावं लागणार आहे आपल्याला. त्यामुळे सोशल मीडिया तुम्ही जे म्हणता ना, सोशल मीडिया 70% आणि 80% असा हिशोब करू नका. 80% सोशल मीडिया शिक्षणाकरता इथून पुढे जगात कधीही काम करणार नाही. ते जे आता करतायत तसंच करतायत, ते तसंच करणार आहे, त्याच्यापेक्षा वाईट करणार आहे, तरी तुम्ही ते स्वीकारणार आहात. फक्त एवढं ठरवा, हे तुमच्याकरता आहे तर तुम्ही याच्याकरता आहात, याचा एक सोपा निर्णय करा. एका मिनिटात तुम्हाला उत्तर मिळून जाईल. तुम्हाला यात किती डोसकं घालून बसायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. हे 50 दिवस हेच वाजत होतं, पण लोकांनी करायचा तो निर्णय केला ना बरोबर. लोक अगदी वेळे तसं आता समजू नका की सोशल मीडिया जे सांगेल ते बाबा वाक्यप्रमाणे अशा स्थितीतून आता देशातला शहाणा माणूस सुद्धा बाहेर पडलेला आहे. तेव्हा त्याचा फार बाऊ करू नका सोशल मीडियाचा. त्याचं जे चुकीचं आहे त्याच्यावर जाहीरपणे बोला, त्यांना कळवा, तुमच्या हातातले यंत्र वापरून त्यांना SMS द्या, तुम्ही चुकीचं सांगता. अहो ती श्रीदेवी, तिची ती बॉडी 5.5 दिवस श्रीदेवी श्रीदेवी श्रीदेवी, लोक येडी झाली आणि तेवढ्यात नीरव मोदी पळाला. नीरव मोदी पळण्याकरता श्रीदेवी वापरली गेली, जाहीरपणे लिहिलं. हे बोलायची हिंमत होण्याची गरज आहे. पहिलं पारितोषिक मिळवतो ना, तुझ्यावरती एक मोठी जबाबदारी आलेली आहे की इथून पुढे तुला पारितोषिक मिळवायचीच आहे, पण समाजात जे चुकीचं घडतंय त्याच्याविरुद्ध आवाज द्यायला तुला रस्त्यावर सुद्धा उतरावं लागणार आहे, तर तुला याच्यापेक्षा मोठं बक्षीस मिळणार आहे.
आणि म्हणून जे चाललंय ते तुम्ही असं शांतपणे जर सगळं पाहणार असाल, काय भयंकर गोष्टी आहेत साहेब. अहो, ज्या राज्याचा मुख्यमंत्री शपथ घेताना मी अमुक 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 राज्याचा मुख्यमंत्री म्हणून भारतीय संविधानाप्रत अनन्य निष्ठा आणि श्रद्धा राखेन, भारताची एकात्मता आणि सार्वभौमता उन्नत राखेन, सर्व जाती धर्मांना मी समान न्याय देईन, सर्व जाती धर्म मला समान आहेत आणि मी नेकीने माझं कर्तव्य पार पाडीन, तो मुख्यमंत्री त्वया हिंदू भूमे सुखम वर्धितोहम अशी प्रार्थना म्हणतो. आम्ही बोलत नाही त्याच्या विरुद्ध कोणी. चार चार गव्हर्नर राजीनामा देतात, न्यायमूर्ती पत्रकार परिषद घेतात, आवाज नाही उठत. त्याच्या विरोधात बोलायची तरुणांनी तयारी ठेवा. या लातूरमध्ये मला 5 असे तरुण निघाले धीरजजी की जे कट्टा सुरू करतील आणि देशात जे चुकीचं आहे, नॉन पॉलिटिकल प्लॅटफॉर्म असेल पण देशात जे चुकीचं आहे त्याच्या विरुद्ध मी बोलेन, काँग्रेस चुकेल मी बोलेन, सरकार चुकेल मी बोलेन. स्पष्ट बोलणाऱ्यांची आज देशामध्ये सगळ्यात मोठा दुष्काळ पडलेला आहे आणि निर्भयपणे घेणाऱ्यांचा सगळ्यात मोठा दुष्काळ पडलेला आहे. त्या दुष्काळावर मात कशी करायची ती पहिली करा, हे राज्यातले दुष्काळ दूर होतील. हे सगळं सहन करण्याच्या पलीकडची विषय. मी काही राजकीय भाषण करत नाही, पण साहेब 77 साली सरकार जाऊन दुसरं सरकार आलं होतं. 67 साली 9 राज्यातलं आमचं काँग्रेसचं सरकार जाऊन तिथं दुसरं सरकार आलं होतं. एका राज्याचं सरकार जाऊन, एका पक्षाचं सरकार जाऊन दुसरं सरकार आलं याच्याबद्दल आम्हाला आक्षेपच नाही. लोकशाहीमध्ये ते अपेक्षित, त्याच्याबद्दल तक्रार नाही. पण सगळे संविधानाची चौकट तुम्ही जेव्हा उखडून टाकायला निघता त्यावेळी विलासरावांसारखे नेतृत्व ज्यांचं आम्ही पाहिले, दादासारखं नेतृत्व पाहिले, यशवंतराव सारखं नेतृत्व पाहिले, साहेब अशी माणसं होणार नाही तुम्हाला मी सांगतो. यशवंतराव ते विलासराव मी जेव्हा दिलं आणि यशवंतराव चव्हाणांच्या जन्मशताब्दी वर्षात मी महाराष्ट्रात 100 ठिकाणी भाषण केलं. औरंगाबादला अण्णा मुळेंनी माझं भाषण ठेवलं त्यांच्या कॉलेजमध्ये. त्याच्या 5 पट गर्दी होती साहेब. आणि त्या अण्णा मुळेला काय वाटलं, ते भाषण झाल्यावर तुम्हाला ज्याला कोणाला प्रश्न विचारायचा आहे त्यांनी प्रश्न विचारला आणि एक प्राध्यापक उभा राहिला, सर मला प्रश्न विचारायचा. विचारा, तुम्ही विलासराव देशमुखांना यशवंतराव चव्हाण यांच्या पंक्तीत बसवलं, तुम्हाला एक तरी साम्य असं दिसलं का यशवंतराव आणि विलासरावांमध्ये की तुम्ही त्यांना एवढ्या उंचावर नेऊन बसवलं?
असा प्रश्न विचारला आणि लोकांनी टाळ्या मारल्या. मी म्हटलं छान प्रश्न विचारला, त्याला नाव सांगा ना तुमचं. नाव सांगितलं. छान प्रश्न विचारला. म्हटलं 62 साल माहिती आहे का तुम्हाला? हो. 62 साली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने तिकीट वाटप करताना तुळशीदास दादांना तिकीट दिलं नाही आणि सगळं तिकीट वाटप झालं. तुळशीदास दादा म्हणाले, ओ यशवंतराव साहेब, मी तुळशीदास दादा राहिलो की मला कुठं देता तिकीट? यशवंतराव म्हणाले, हो राहिले अरे तुळशीदास दादा राहिले की. वसंत दादा म्हणाले, मग असं करा ना, नांदेडला द्या त्यांना. ठीक आहे. यशवंतराव दादा नांदेडला उभे राहता? हो राहतो. ठीक आहे, मी येतो म्हणजे नांदेडला आणि तुम्हाला निवडून आणतो. यशवंतराव नांदेडला गेले. यशवंतरावनी सोलापूरच्या तुळशीदास दादांना निवडून आणलं. ते तुम्हाला माहिती आहे का? आठवत आहे म्हणजे थोडंसं आठवत. चांगली गोष्ट आहे, तुमची चांगली आहे स्मरणशक्ती, मात्र आठवत. लातूरच्या विलासरावनी कोल्हापूरच्या जयंतराव आवळेला लातूरमध्ये आणून लोकसभेला निवडून आणलं, म्हणून या दोघांना एकत्र बसवलंय. फार मोठा माणूस तो सुद्धा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची ताकद काय असते ती सांगायचं ती वेळ नाही पडत. फार मोठा माणूस, निर्णयाला पक्का होता. एकेकाचं दुर्दैव आडवे तर ते कशात तरी सापडले, सिमेंट बिमेंट त्याच्यात, पण तो धाग्यांचा खोटा इतिहास आहे. हे इंडियन एक्सप्रेसचे मालक गोयंका यांनी त्यांना जेवायला बोलवलं आणि सांगितलं मला 1 लाख बॅग पाहिजे सिमेंट. आणि तो सर म्हणजे दिलं. मग ते म्हणाले मला दिल्लीच्या कार्यालयात पाहिजे. तर तो म्हणे दिल्लीच्या कार्यालयात नाही मी देऊ शकणार, महाराष्ट्रात हवं असेल तर देतो. नाही कसं देणार तुम्ही, कशाने देतो म्हणून. आणि फ्रँक मोराईस इंडियन एक्सप्रेसचे संपादक होते, त्यांना सांगितलं ह्याला आता सोडायला सुरुवात कर. ते म्हणे नाही, what chief minister says absolutely correct असं फ्रँक मोराईस म्हणाले. आणि मग अरुण शौरीला संपादक आणले इंडियन एक्सप्रेस आणि त्यांनी सोडायला सुरुवात केली. मगाशी कोणीतरी पत्रकार त्याचा उल्लेख केला, साहेब आम्ही सगळीच कामं चांगली करतो असं अजिबात समजू नका. समाजात 80% चांगले लोक आहेत, त्यांना आम्ही 20% जागा देतो आणि चुकीचे जे 20% लोक आहेत त्यांना आम्ही 80% जागा देतो. त्याचे दुष्परिणाम समाजाला भोगावे लागतात. ते अंतुले साहेब लातूर जिल्ह्याला जेव्हा 25 वर्ष झाली तर विलासराव मला म्हणाले, मधुकरराव एक जबाबदारी तुमच्यावर देतो, अंतुले साहेबाला आपण उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आणायचं. साहेबाला म्हटलं जाएंगे, विलासराव के लिए जरूर जाएंगे. आले.
आपल्याला रात्रीचा तो कार्यक्रम आठवत असेल अनेकांना. काय बोलले भाषण आमच्या विलासराव, 25 वर्षापूर्वी मी तुम्हाला जिल्हा दिला, त्याला 25 वर्ष झाली. आजच्या राजकारणात 25 दिवस कोणी लक्षात ठेवत नाही. तुम्ही 25 वर्षांनी माझी आठवण ठेवली आणि मला बोलवलं. विलासराव तुम्हाला माझं सलाम आहे म्हणाले. अंतुले साहेबांच्या डोळ्यात पाणी आलं साहेब अक्षरशः. 25 वर्षानंतर एखाद्याने काय म्हटलं असतं, नाही जाऊ देऊ, याने मला मंत्रिमंडळात घेतलं नाही, असं कोणी म्हटलं असतं. विलासराव ते मनात नाही ठेवलं कधी. आणि साहेबाला बोलवलं. नरसिंहराव जेव्हा विलासराव 5 वर्षे काँग्रेसपासून दूर होते तेव्हा त्यांची री एंट्री नरसिंहराव काँग्रेस अध्यक्ष असताना झाली. त्याचं मी साक्षीदार आहे. आम्हीच गेलो होतो दिल्लीला साहेबांच्या बरोबर भेटायला. नरसिंहराव गेले तर साहेब म्हणाले, मधुकरराव आपल्याला अंत्यसंस्काराला जायचं आहे. त्यावेळचं राजकीय जे गणित होतं ते फार विचित्र होतं. कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी ही हिंमत केली नसती अशी राजकीय त्यावेळची मांडणी होती. विलासराव गेले तिथे, तिथे एवढी सिक्युरिटी होती, मुख्यमंत्र्यांसाठी वेगळं दार होतं, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री. तिथपर्यंत मी त्यांच्या पाठीवर गेलो आणि मला अडवलं त्यांनी. मुख्यमंत्री आत गेले, आता यांच्या पाठीवर मी कुठे जायचं आणि यांना शोधत कुठे कुठे. विलासराव मागे बघितलं, म्हणाले ते दारवाच्या म्हणजे भुईजी. विलासराव म्हणाले डेप्युटी चीफ मिनिस्टर. विलासरावच्या मागे बरोबर बाजूला बसलो, लाईव्ह सगळं चित्र देशभर दिसत होतं, पाठी दिसत होती, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, चीफ मिनिस्टर आणि डेप्युटी चीफ मिनिस्टर. तेव्हा महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री मी झालेला आहे. आणि तो विलासरावमुळे झालेला आहे. एक तुम्हाला सांगतो, फोन वाजल्यानंतर कोणाचाही फोन रात्री 12-1 वाजता वाजो, साहेबांनी फोन घेतला नाही असं कधीही झालं नाही साहेब, तुम्हाला सांगतो. आणि मेसेज आला तर ते पंतप्रधानाच्या बरोबर मीटिंगमध्ये असो, बसल्या बसल्या thank you, I am in meeting, एक मिनिटात मेसेज यायचा साहेब. साधी गोष्ट नाही आहे साहेब. कोणत्या पदावर बसलेला माणूस आहे. अण्णाचा फोन, काय अण्णा? हो साहेब, आजच लातूरला नवीन गाडी घेतली आणि ते पहिला सिग्नल तोडला तर बाजूला घेतली, पोलिसांनी दंड मागते, अपशकुन झाला म्हणे.
काय काळजी करू नका म्हणाले. फोन बंद केला. मला म्हणाले लाव, वर्षावर फोन लाव. लावला. परब म्हणून PA होता, त्याला म्हणाले मी विलास देशमुख बोलतोय. तो तिकडून म्हणाला मी साहेब दौऱ्यावर आहे. तो दौऱ्यावरून बोलतोय मी. म्हणजे ते RTO कोण आहे बघ, आणि त्या अण्णा नामतुरेची गाडी कुठेतरी लातूरला पकडले, काय ते माहिती करून घ्या. त्यांना म्हणा आजच्या दिवस सोडून द्या. राजीव गांधींनी जी मोबाईल संस्कृती आणली त्याची ताकद म्हणजे ग्रामीण भागातला सामान्य माणूस मुख्यमंत्र्याला संपर्क करू शकतो, याकरता मी नियम तोडला असला तरी त्याला सोडायला सांगितलं. असं सांगितलं. मला म्हणाले 5 मिनिटात अण्णाचा फोन आहे, गाडी मिळाली म्हणून. 5 मिनिटात अण्णाचा फोन, साहेब गाडी मिळाली म्हणून. हे विलासराव देशमुख किती बोलावं किती सांगावं. छान तुम्ही मागणी केली. आणि धीरजजी, हा विषय कोणी दिला? सोशल मीडिया आणि युथ हा कोणी दिला?
साहेबांनीच दिला. साहेबांचाच आहे.
तुम्हीच दिला. मग यांचा आपण सत्कार केला की नाही केला? केला नाही. माझा गुच्छ तुम्हाला देतो. हा विषय तुम्ही दिलात ना याबद्दल तुमचं मनपूर्वक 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 धन्यवाद. किती सुंदर विषय आहे हो. तो आपल्याला कळलेला नाही. तुम्ही टीका करा, बाजू घ्या, नकारात्मक सकारात्मक बोला, नकारात्मक बोला, तो आता हा विषय आपल्याला कळलेला नाही. येडी झालेत माणसं. माझा नातू होता, आता खूप मोठा झाला, NDA मध्ये सिलेक्ट झाला, नॅशनल डिफेन्स अकॅडमी. एवढंच होतं. माझी मुलगी त्याला म्हणायची, तनिष तुला 98-99% मार्क मिळाले पाहिजे. मी तिला म्हणायचो, बेटा तुला किती मिळाले आणि तुझ्या बापाला किती मिळाले? मला 68% मार्क मॅट्रिकला आहे. आता 68% वाल्याला गेटमधून आत तरी घेतात का तुम्ही? कशाला त्याला 98-99? पण त्याला चौफेर तुला घडवायचा का की 98%? तुमच्या एका ओळखी मला कळलं.